तूप, हलीम, खोबरा, डा वेलची, बदाम आणि मनुका आहे आणि गूळ.
बदाम आहेत, मनुके गुळ आणि ते हलीम आहे ते एक तास भिजवलेत ना धुवून?
हां, धुवून दोन वेळा धुतले आणि ते भिजवून ठेवले.
भिजवून.
हां, त्याच्यात थोडं पाणी पाहिजे तर नंतर घालायचं.
अच्छा, ठीक आहे.
हां,
आता कढईमध्ये आपण काय तर तापत ठेवले तर आता तूप टाकूया.
तूप टाकते. सहा चमचे तूप घेतले आपले छोटे नाश्त्याचे.
छोटेवाले. आणि एका साईडला पाणी तापत ठेवले खिरीसाठी. गरम पाणी टाकायचं आहे का?
हां, ला थोडं ला पाहिजे असेल तर टाकायचं, नाही तर नाही टाकायचं. याचे भिजत ठेवलेत ना, किती लागतं ते बघते तसं टाक.
हम्म, ठीक. हम्म, आता काय करायचं?
आता मी याच्यात हलीम होते.
पाण्यासोबत.
हां, ढवळून घेते. थोडं पाहिजे पाणी, हां लागते.
पाणी लागणार आहे तर थोडंसं गरम पाणी वापरा.
हां, थोडं गरम पाणी घातलं आहे.
पौष्टिक असते. म्हातारे लोक म्हणजे म्हातारे असतात, आता आजी पण पिते कधी कधी मी बघते तर.
हां, आणि डिलेवरी बाळंतीण झाल्याच्या नंतर पण छान लाग कंबर चा कमरेला चांगली असते, पोटाला, बाळाला पण चांगले. गरम आहे ते, पण उष्णता बाळंतिणीसाठी चांगलं आहे.
उकळी आली ना बाजूने, आता गुळ टाकायचंय.
हां, थोडीशी.
आता हे मस्त अजून उकळी पण आली आणि ह्याच्या बाजूने तूप पण सुटलंय ना.
हां, तूप पण त्या बाजूने.
आणि ते बदाम का टाकलं म्हणजे चांगले शिजतील, चावायला पण नको असं जास्त, म्हणून मऊ होतील ना छान.
हां हां, म्हणून थोडं लवकर टाकते, म्हणजे मऊ होते. दाताखाली येतात ना पितेवेळी छान लागतात.
हम्म.
आता खोबरा टाकते आतमध्ये. आमच्याकडे अशी हलीमची पेज करतात बाळंतिणीसाठी.
तुम्ही पण करा हलीमची पेज आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye bye.